लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह जिल्ह्यासाठी हवामान खात्याकडून येत्या सोमवारपर्यंत म्हणजेच दहा जूनपर्यंत पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. यानुसार गुरुवारी नाशिक रोड, वडाळा गाव, इंदिरानगर या भागात सायंकाळी मान्सूनपूर्व रोहिणीच्या सरींचा जोरदार वर्षाव झाला. शहराच्या मध्यवर्ती भागात पावसाचं वातावरण तयार झालं. मात्र हलकासा शिडकाव्याचा अपवाद वगळता पावसानं हुलकावणी दिली. शहराच्या वातावरणात मागील तीन ते चार दिवसापासून कमालीचा उष्मा जाणवतोय. रात्रीच्या वेळी नागरिकांना उकाडा असह्य होत असून गुरुवारी किमान तापमान सकाळी साडेआठ वाजता पंचवीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तर सायंकाळी कमाल तापमान सदोतीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलेलं आहे. शहरात वाढलेल्या उकाड्यापासून नाशिककरांना लवकरच दिलासा मिळणार आहे. वाऱ्याचा वेग पुढील चार दिवसात ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर इतका असण्याची शक्यता असून मान्सूनपूर्व वळवी गडगडाटी वादळी स्वरूपाचा पावसाचा अंदाज भारतीय वेधशाळेनं वर्तवलेला आहे. तर मान्सून पुढे सरकण्यासाठी अनुकूल असं वातावरण तयार झालेलं असून पुढील पाच दिवसात मान्सून अधिक वेगवान वाटचाल होऊन पुणे दक्षिण, अहमदनगर दक्षिण, सातारा, जालना, लातूरपर्यंतच्या नऊ जिल्ह्यात मान्सून सरी बरसण्याची शक्यता सेवानिवृत्त हवामान शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.